घोडेगाव तालुका आंबेगाव येथील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर मुख्य चौकात मंचर घोडेगाव या एस टी बसचा अचानक टायर फुटल्याने मुख्य चौकात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. नादुरुस्त बस बराच वेळ चौकात उभी राहिल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन वाहनांच्या लांब रांगा लागल्या होत्या. तसेच ये जा करणारे नागरिक, शालेय विद्यार्थी, वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. एस टी महामंडळाच्या वतीने घोडेगाव व परिसरातील गावामध्ये नादुरुस्त गाड्या पाठवल्या जातात. या गाड्या अनेकदा कोठेही बंद पडतात. त्यामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. एस टी महामंडळ प्रशासनाने ग्रामीण भागात चांगल्या बस उपलब्ध करून देत प्रवाशांना चांगली सेवा द्यावी, अशी मागणी प्रवासी वर्गाकडून होत आहे.
या ठिकाणी सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय असून या ठिकाणी घोडेगाव इथून कधी पुन्हा गाडी सुटलेली आम्हाला आजपर्यंत आठवलेली नाही. गोव्यावरून गाडी येते, भीमाशंकरवरून गाडी येते, गंगापूरवरून गाडी येते, त्या ठिकाणून सर्व गाड्या भरून येतात. परंतु इथून जाणाऱ्या लोकांना शासकीय कामासाठी त्या ठिकाणी गाडी वेळेवर मिळत नाही. उभं राहून मंचरला जाऊन गाडी बदलायला लागती. ही आता घोडेगावची परिस्थिती असून या भागामध्ये नादुरुस्त गाड्या अधिकारी वर्ग या ठिकाणी पाठवित असून काही वेळेला गाड्या बंद पडतात, काही वेळेला टायर फुटलेले येतात. या बघा चौकातच गाडीच्या टायर फुटून या ठिकाणी एम एच चौदा बी टी चाळीस आठ अठ्ठावीस ही गाडी बंद पडलेली आहे. ती बंद पडल्यामुळे इथे झालेली ट्रॉफिक तुम्हा आम्हाला सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळं या प्रश्नाकडं आणि या गाड्यांकडं लक्ष अधिकाऱ्यांनी द्यावं अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि या इथून पुढे अशा काही अडचणी होणार नाही याची काळजी त्यांनी घेण्यात यावी अशी समस्त ग्रामस्थ घोडेगाव आणि माजी सरप माजी उपसरप माजी ग्रामपंचायत सदस्य संजय काळे यांच्या वतीने करण्यात येत आहे. धन्यवाद.